मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये खास पाहणार आहोत कोरड्या लाईन, मोकळ्या लाईन, कमी पाणी झालेल्या लाईन आणि पाण्याच्या लाईन ह्या ओळखण्यासाठी जे सूत्र आपण वापरलं आत्तापर्यंत, याच्यावर हजारो पॉईंट झालेत, या पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. तर तो प्रयोग मी भरपूर वेळा तुमच्यापुढे आणला, बऱ्याचशा गोष्टी तर तो तुम्हाला कळायला नाहीत, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा आणि भरपूर व्हिडिओ आलेत पाण्याचे. आता ते प्रत्येक व्हिडिओ टाकणं मला होत नाही दररोजच्या कारणानं, पण जेवढे टाकता येतील तेवढे टाकील, जेवढे नाही येणार तेवढे नाही टाकणार. तर चला, तुम्हाला सगळं माहिती आहे, पण हा व्हिडिओ आवर्जून बघा, पहिल्यापासून शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तरच तुम्हाला कळणार आहे. मोकळी line, faulty line, faulty material म्हणजे कळला का? लाल काळा मांजऱ्या, लाल काळा मटेरियल किंवा लूज माती मटेरियल असतो, त्याच्यात वेगळं खनिज असतं, त्याच्यावर सगळी यंत्रणा फिरली जाते, तार, नारळ, मशीन सगळं काही. तर ते ओळखणं फार गरजेचं आहे, तरच तुम्ही पाण्यापर्यंत पोहोचणार आहात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघा. मित्रांनो नमस्कार, मी Sureshghute, Graminwadi या चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज आलोय प्रवीण दादा इंगळे, मुक्काम पोस्ट पिसोरे खान, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर, म्हणजे आमच्यापासून एक 35-40 किलोमीटर अंतर आहे यांचं. तर ते आपले व्हिडिओ किती वर्षापासून पाहतात?
2-3 वर्ष झालं सर. तुमचा जुना चॅनल होता ना, तेव्हापासून तुमचे व्हिडिओ पाहतो.
म्हणजे जवळजवळ 2022 पासून 23 पासून हे व्हिडिओ पाहतात आणि त्यांना नंबरही मिळाला होता पण लाईव्हमधून, पण त्यांनी आता आपल्याला कॉल केला काल दोन दिवस झाले आहे ना.
हो, लाईव्हमधून. लाईव्हमधून. हो सर.
आणि चला, आम्ही आज अवेलेबल होतो, अवेलेबल असल्यामुळं आज त्यांच्याकडे आलो.
हो.
इथून आम्ही जाणार आहे तर पुणे साईडला आणि उद्या संध्याकाळी गंगापूर वैजापूर रूट आहे, 100% आहे, कारण तो थोडा डिले झाला, त्याच्याबद्दल माफी असावी. भरपूर काही गोंधळ कामं होते. तर ज्या ज्या मित्रांना मी सांगितलं होतं उद्या संध्याकाळी किंवा परवा दिवशी सकाळ वैजापूर गंगापूर पूर्ण कव्हर करण्याचा चान्सेस आहेत 2-3 दिवसामध्ये. तर टेन्शन घेऊ नका मित्रांनो, मी स्वतः कॉल करीन, माझ्या सगळ्यांचे नंबर आलेले आहेत. असं नका समजू की मी तुम्हाला माझ्या लक्षात राहत नाही काही, माझ्या सगळ्या लक्षात राहत आहे. चला, आजचा व्हिडिओ आपण बनवणार आहोत. भरपूर कमेंट आल्या, दादा ते कोरड्या लाईन कशा ओळखायच्या किंवा मोकळ्या लाईन कशा ओळखायच्या, त्याच्यात पाणी नाही ती लाईन कशी ओळखायची, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवणार आहोत. असे भरपूर व्हिडिओ बनवले, पण बऱ्यापैकी लोक तिथपर्यंत पोहोचले नाही किंवा काही समोर ते गेले नाहीत. त्याच्यामुळं आज आपण बनवणार आहोत खास करून तो व्हिडिओ, मोकळ्या लाईन किंवा फॉल्टी लाईन कशा ओळखायच्या. तर दादांनी काय केलं, तर 2 पॉईंट ऑलरेडी काढलेले आहेत, त्यांच्याकडे तारा वगैरे बनवल्यात, त्यांनी 4-5 पॉईंट दिले असतील मला वाटते, सगळे त्यांचे पण सुपरहिट आहेत, पाणी छान लागलेलं आहे.
हो हो.
पण त्यांच्या शेतामध्ये आता त्यांना असं वाटलं की एक पॉईंट बघून ठेवावा, त्यासाठी मला एक त्यांनी एक सजेस्ट केला, फोन केला आणि मी इथं आलोय. चला, त्यांचा एक पॉईंट दाखवण्याचं काम करतो. या ओंकार दादा, पहिला पॉईंट इथं काढला होता, इथं दाखव का, ही त्यांचं प्लस चिन्ह केलं बघा, प्लसचं चिन्ह, याच्यामध्ये ते म्हणले सर 3 लाईन येतं आणि ही लाईन फार कमजोर आहे. कोणती?
ही कोणती आग्नेय नैऋत्य कोणती काय माहीत, पण आहे भाऊ ही पूर्व पश्चिम आणि आहे उत्तर दक्षिण.
हो.
ह्या लाईनवर त्यांच्या म्हणण्यानुसार जे झालं ते माझ्या म्हणण्यानुसार नाही झालं, कारण जी लाईन कमजोर होती मला वाटतं ती लाईनमध्ये 0.75 इंचाच्या आसपास पाणी असावं समथिंग या आकाराचं, आणि एका लाईनमध्ये त्याच्यापेक्षा कमी आहे आणि एक लाईन पूर्ण ड्रॉप आहे. तर आता सगळ्यात पहिलं म्हणजे आपण उत्तर दक्षिण लाईन चेक करणार आहोत. इकडून आता पूर्व पश्चिम चेक करावं लागेल ना. हे बघा मित्रांनो, पूर्व पश्चिम चेक केलं असताना तारा पाठीमाग गेल्या, त्याला पुढं प्रेस केल्या, पुन्हा पाठीमाग गेल्या आणि पुन्हा पुढं प्रेस केल्या असता त्या ऑटोमॅटिक पुढंच राहिल्या. पुढं त्याचा क्रॉस तयार झालेला आहे. क्रॉस तयार होणे म्हणजे लाईन बऱ्यापैकी रिकामी आहे हे समजून घ्यायला काय विशेष वेगळा अभ्यास करायची गरज नाही आहे. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, हा फार एक वेगळा पार्ट आहे. एक वर आहे ना बघा, पुन्हा या लाईनवर चालत असताना तारा पाठीमाग गेल्या, पुढं आल्या, पाठीमाग गेल्या, पुन्हा पुढं आलेले आहेत आणि पुढं क्रॉस झाला. याचा अर्थ काय माहिती आहे का, ही लाईन पूर्णपणे मोकळी आहे किंवा मोकळी 100% आहे. ती कशामुळं फॉल्टी आहे का लाईनच त्याच्यामध्ये पाणी असताना ते आता संपलेलं आहे. तर ह्या लाईनवर उभा राहायचं. आता बघा ही लाईन आहे ना, ही लाईन बघ मित्रांनो, आता ही लाईन समजा अंदाजे इथोरा असावी, आपण ती चेक करून घ्यायची असते. तर ह्या लाईनवर आपल्याला काय करायचं, तारा सरळ पुढं करायच्यात. मोकळी लाईन आणि कोरडी लाईन ओळखण्यासाठी त्या लाईनवर उभा राहायचंय बरं का, लाईनला क्रॉस नाही करायचं, लाईनवर उभा राहायचंय आणि पाऊल पुढं टाकायचा. ज्यावेळेस तुमचं पाऊल पुढं टाकत चालता त्या लाईनवर तारा पाठीमागं फिरलेल्या नाहीत. आता त्याच्या विरोधात तोंड करायचंय आणि विरोधात तोंड करून पुन्हा तारा सरळ करायच्यात आणि पुन्हा पुढं चालायचंय. त्यावेळेस तारा पुढे जातात आणि पुढे येऊन क्रॉस होतात. याचा अर्थ ही फॉल्टी मटेरियलची लाईन आहे. ज्यावेळेस दोन्ही साईडला तारा फिरून ज्यावेळेस पाणी मागून पुढे येऊन क्रॉस होतो त्यावेळेस पाणी संपलेलं असतं. आणि ज्यावेळेस एकीकडे तारा फिरतात पाठीमागे येतात आणि एकीकडे पाठीमागे येत नाहीत त्यावेळेस ती फॉल्टी मटेरियलची लाईन असते. दुसरी गोष्ट, आता आली ही पाण्याची लाईन. आता हे बघा, 0.75 इंचाच्या आसपास पाणी असावं आणि याच्यावर तारा पाठीमागे गेल्या, पुढे आल्या आणि पुढे आल्यानंतर ह्या हाताच्या समांतर रेषा थोड्या पुढे राहिल्या, बरोबर. आता हे सोपी गोष्ट, ह्या लाईनवर पुन्हा ही तिरकी लाईन आहे ना, त्या तिरकी लाईनवर आपल्याला चालायचंय. पुन्हा सेम तारा पुढं करायच्यात, तारा पुढं केल्यानंतर पाऊल पुढं टाकायचंय, चलत राहायचंय. तारा पाठीमाग गेल्या, पुढे गेल्या, पुन्हा पाठीमाग गेल्या आणि पुन्हा पुढे लोटण्याचा प्रयत्न केला आणि त्या पुन्हा आहे त्याच ठिकाणी थांबलेल्या आहेत, बरोबर. पुढे चला पुढून या सर. सेम प्रोसिजर कशी माहिती का, पुन्हा इथं पुन्हा त्या लाईनवर उभं राहायचं, तारा सरळ पुढं करायच्या, पोटापासून म्हणजे पोटापासून अर्धा फूट पुढे, दोन्ही हाताचं अंतर अर्धा फूट, दोन्ही तारामध्ये अर्धा फूट, आणि पुन्हा पाऊल पुढे घ्यायचे, पुन्हा तारा पाठीमाग गेल्या, पुढं आल्या, पुन्हा पाठीमाग गेल्या, पुढं लोटण्याचा प्रयत्न केला, पुन्हा त्याच लेवलला येऊन थांबल्या. ह्या लाईनमध्ये पाणी आहे म्हणजे तुम्ही सेपरेट लाईनवर पॉईंट घेतला आणि तिथं चेक केलं तर तुम्हाला त्याच्या अंदाजाची उंची वगैरे सगळ्याला माहिती आहे, पण तरी मी नंतर सांगतो उंची कशी काढायची. अजून पॉईंट आपल्याला काढायला सुरुवात करायची. नंबर 3 लाईन आहे.
ही जी पूर्व पश्चिम आहे आपण त्याला उत्तर दक्षिण आहे त्याला पूर्वेकडून पश्चिमेकडे चेक करायचं आहे. बघा, आता ही पाठीमाग गेली, पुढं आली, पुन्हा पाठीमाग गेली आणि ज्यावेळेस पुढे येऊन फार पुढे येऊन ती फार थोडी पाठीमागं आली, म्हणजे पाण्याचा आकार एक अंगठ्याच्या लेवलचा असावा, अंगठ्या एवढं पाणी असावं. याचा रेशो आहे, ह्या तारा जर अशा असतील समांतर रेषेत तर 1 इंचाचे अंदाज 100% असतात. जसं जसं पुढे येईल तसं तसं ते कमी होत जातात, जसे हाताच्या पाठीमागे झटका देऊन जातात तसं ते 1.5 इंच, 2 इंच, 3 इंच, 5 इंचापर्यंत बी असते. आता ह्या लाईनवर तुम्हाला ओके झालंय ना, आता ही लाईन अशी गेलेली आहे ना, ह्या लाईनवर आपण काय करणार माहिती आहे का, तारा सरळ पुढे करणार, चालणार, सेम तारा पुढे तशाच जाणार, पाठीमागे जाणार, पुढे येणार, पुन्हा पाठीमागे जाणार आणि पुन्हा पुढे येऊन ते तेवढ्याच आकारात थांबणार, बरोबर. सेम ही प्रोसेस बघायची तुम्हाला. आता हे बघा, तारा समोर गेल्या, तारा पाठीमागे गेल्या, पुढं आल्या, पाठीमागे गेल्या आणि पुढे येऊन पुन्हा त्याच आकारात थांबल्या. या दोन लाईनमध्ये 100% पाणी आहे म्हणजे आहे. एक लाईन फॉल्टी मटेरियलची आहे. तुमच्या लक्षात आता बऱ्यापैकी आला असेल, फॉल्टी मटेरियल ओळखण्यासाठी त्या लाईनवर चालावं लागतं. तारा सरळ रेषेत ठेवून श्वास थांबून, मला वाटतं थोडं शांततेत जर अभ्यास केला, व्यवस्थित तारा पकडून रेशोमध्ये पकडल्या आणि त्याच्यावर चाललं तर तारा आपली प्रक्रिया करतात आणि तुम्हाला पाणी शोधण्यासाठी मदत होते. तर मित्रांनो, हा पार्ट सगळ्यात महत्त्वाचा आहे. हा पार्ट शोधला म्हणजे तुम्ही पाण्याच्या जवळपास पोहोचले. बऱ्याच वेळा भरपूर वेळ तारा हातात राहिल्यानंतर थोडे अंदाज चुकू शकतात. थोडा रिलॅक्स, थोडा वेळ देऊन काम केलं तर मला वाटतं त्याच्यात यश 100% येणार आहे. तुम्हाला काही सांगायचं आहे का?
मी प्रवीण इंगळे, सुरेश खान, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. सरांची खूप दिवसापासून भेट घेण्याची इच्छा होती. सरांना फोन काल मी कॉल केला सरांना, सर म्हणले आहे टाईम, तर सर आज आले आमच्याकडे. सरांचे मी आभार मानतो की त्यांनी आजपर्यंत इथपर्यंत यायचा आमच्यापर्यंत कष्ट घेतले त्यांनी.
चला, तुम्ही सुद्धा प्रयोग केला आहे ते बी सांगा लोकांना, का तुम्हाला काय वाटलं?
हां, मी पण आहे ना ताराचा प्रयोग केला आहे सरांचं हे पाहून, पण थोड्याशा अडचणी हे वाटत आल्यामुळे सरांना मी बोलवून घेतलं. त्या अडचणी असे आपल्या म्हणजे प्रॉब्लेम आपले सॉल्व्ह होतात.
चला, आज मला असं वाटतं बऱ्याच व्यक्तींना हा प्रोजेक्ट लक्षात आला असेल. आता मला एवढा वेळ माझे व्हिडिओ आले नाहीत त्याचे कारणं असतील. माझा थोडा एक माझ्या व्यवसायाबद्दल चाललं होतं मुलींच्या, व्यवसाय आता तो बऱ्यापैकी मार्गी लागला आहे. उद्या परवापासून मी पुन्हा रूट करणार आहे. भरपूर कॉलिंग झालेलं आहे. सगळ्यात पहिलं गंगापूर, वैजापूर, बीड, परभणी, नांदेड, जालना, लातूर, धाराशिव आणि सोलापूर हा पार्ट कंप्लीट करायचा आहे. त्यासाठी मला 8 दिवस लागले तरी मी आता घरून निघाल्यानंतर 8व्या दिवशी घरी येईन, पण तो सगळा पार्ट कव्हर करेल. मला असं वाटतं त्या प्रत्येक व्यक्ती 2-2, 1-1, 3-3 वर्षापासून थांबलेले आहेत. मला माफी असावीत, कारण प्रत्येक वेळेस प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचणं होत नाही. पण आता नक्की मी पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण सारखा फोन असतो, सर कधी येणार, कधी येणार, कधी येणार. प्रत्येकाला अडचण आहे. प्रत्येकाची पिकं आज काहींचं अचानक पाणी संपलेलं आहे, पिकं जळायला लागलीत, काहींच्या गुराढोरांनाच पाणी नाही राहिलेलं, काहींच्या प्यायची पाण्याची अडचण झाली. तर मित्रांनो चला, भरपूर कॉल झाले, माझ्या कधी उत्तर नसतात. ते आता व्हिडिओ बनवल्यानंतर कॉलिंग सगळीकडचं होत असतं. मी थोडा टाळतो व्हिडिओ बनवायचं, पण हा विषय फार महत्त्वाचा होता. मोकळ्या लाईन, कोरड्या लाईन आणि फॉल्टी लाईन किंवा पाण्याच्या लाईन ह्या ओळखणं गरजेचं आहे. आणि सेंटर घेताना इकडे या, आता ज्यावेळेस तुम्ही दोन्ही ताराचं अंतर बघितलं, एका ठिकाणी तारा एवढ्या येत होत्या, ऐक नाही, आणि एका ठिकाणी एवढ्या येत होत्या. आता या दोन्हीचं अंतर त्या समांतर रेषेत आलं पाहिजे, म्हणजे मला वाटतं 1 इंचाच्या आसपास त्या तारा जायला पाहिजे. हा जो क्रॉस आहे इकडे दाखवा, ह्या क्रॉस काय, हा क्रॉस सेंटरला घ्यायचा, इकडे बघा सेंटरला घ्यायचा, तारा समोर करायच्या, तारा पुढे गेल्या, पुढं आल्या, पुन्हा पाठीमागे गेल्या, पुढं पुढं लोटण्याचा प्रयत्न किती केला तरी पुन्हा त्या तारा कुठं आल्यात, समांतर रेषेच्या आसपास आलेले आहेत का थोड्या पाठीमागे जातात. म्हणजे 1 ते 1.25 इंच पाणी या लाईन या पॉईंटला असावं, याच्यापेक्षा जास्त पाणी नाही आहे. पॉईंट शोधताना काळजी घ्या, शेवटला सेंटर घ्या, सेंटरला जास्त प्रेशर द्या. या तारा बघा, तारा पाठीमागे गेल्या, पुढं आल्या, पुन्हा पाठीमागे गेल्या, त्याला पूर्ण लोटण्याचा प्रयत्न करा फार ताकद देऊन. सेंटर फार महत्त्वाचा, सेंटर तुमचा चुकला त्याला पुन्हा एकदा असं करा फास्टमध्ये, पुन्हा तारा कुठं जातात बघा, तारा पुन्हा जर त्याच जागेवर जात असतील तर इथं 100% पाणी निघणार, म्हणजे निघणार, याच्यात काही शंका नाही आहे. याच्यावर भरपूर स्टडी झाला आहे, हजारो पॉईंट झालेले आहेत, भरपूर पाणी शोधक, म्हणजे मला असं वाटतं प्रत्येक पाणी शोधक याच्यावर काम करतोय आणि त्यांचे फार रिझल्ट छान आहेत. 100पैकी 99%, काहींचे 100% सुपरहिट आहेत रेट, सक्सेस रेट. तर चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच. <coughs> बाकी आता यांचा पॉईंट काढायचा बाकी राहिलेला आहे, तो पॉईंट काढून आपण घराच्या दिशेने जाणार आहोत. पण उद्या नक्की उद्या 2-3 दिवसामध्ये किंवा 5-10 दिवस लागू द्या, जो रूट सांगितला आहे गंगापूर, वैजापूर, कोपरगाव, नाशिकचा बराच भाग, येवला फेवला तो भाग असेल, इकडं संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड, इकडं लातूर, धाराशिव, सोलापूर.
श्वेता, काहीतरी आणा थोड्या वेळाला.
आजच्या भागात एवढंच, भेटू भागात. नमस्कार, धन्यवाद.